येत्या 31 तारखेला भारताचे लोहपुरुष म्हणून ज्यांना ओळखले जातं ते भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे आणि म्हणून हा दिवस त्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने लढणारा एक खंबीर नेता म्हणून सरदार वल्लभभाई पटेलांचा उल्लेख केला जातो. खेडा आणि बारडोली येथील शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहणारा नेता म्हणून वल्लभभाई पटेलांचा उल्लेख आवर्जून केला जातो. मला आठवतं की ज्या वेळेला अहमदाबाद या शहराचे नगराध्यक्ष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल काम करत होते, त्यावेळेला जलनिस्सारण आणि स्वच्छता या दोन विषयांकडे त्यांनी लक्ष दिले आणि त्यामध्ये अधिक चांगला बदल करण्याचा प्रयत्न केला. 15 डिसेंबर 1950ला लंडनच्या the times या वर्तमानपत्रामध्ये एक हेडिंग आली होती आणि ती हेडिंग अशी होती की "The Bismarck of India is Sardar Vallabhbhai Patel." आणि या एका वाक्यातून सरदार वल्लभभाई पटेलांचं कार्य आपल्याला लक्षात येतं. भारताच्या इतिहासामधील जुनागड, हैदराबाद आणि काश्मीर हे तीन संस्थानं विलिनीकरण करण्यामध्ये मोलाचं सहकार्य सरदार वल्लभभाई पटेलांचं होतं आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून येत्या 31 तारखेला भुसावळ येथील प्रथितयश अशा पु. ओ. नाहटा महाविद्यालय भुसावळ येथून अत्यंत मोठी आणि भव्य अशा प्रकारची टू व्हीलर रॅली काढण्यात येत आहेत. सर्व समाज बांधवांना, समस्त नागरिक बंधू भगिनींना माझं आवाहन आहे की आपण खऱ्या अर्थानं एकतेचं प्रतीक म्हणून या टू व्हीलर रॅलीमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं. लहान मुलांपासून तर आबालवृद्धांपर्यंत आपण मोठ्या उत्साहात या रॅलीमध्ये सहभागी होऊया, असं आवाहन मी आपल्याला करतो. धन्यवाद.